राम राम मंडळी, मग कसं आहे आपल्याला आता नेमकी काय झालं, काल रात्री आम्ही नगरला आलतो वांबोरी गावात. वांबोरी गावात आम्ही थांबलो. काल रात्री आमच्या मित्राची सासरवाडीला जागरण गोंधळ होतं, मस्त जागरण गोंधळ झालं. आणि आता आम्ही सकाळी सकाळी परत पुण्याला चाललोय. पण पुण्याला जाताना म्हणलं आपला चला आता जवळ एक पाच मस्त किल्ला आहे, एक मांजर सुम्भा किल्ला म्हणून आहे, तर आपण तो बघू. तिथून मस्त दिसतोय त्याचं दृश्य, तुम्हाला दाखवतो मी. तुम्हाला दिसतोय का तो वर आहे तो? आता हा किल्ला आपल्या इथून ना नजर पडणार नाही जरा, तुम्हाला थोडं थोडं दिसन, पण डोळ्याने चांगला दिसतोय बरं का. हा तोच. आणि इकडं जो बराच लांब आहे तो गोरक्षनाथ गड आहे. आता आपण त्याच्या पायथ्याशी जाऊ, तुम्हाला दाखवतो मस्तपैकी घाटे पुढे एक लय भारी घाटे. <laughs>
लांब
खूप लांब आहे बाबा, खूप लांब आहे. यो अमोल आहे, आम्ही दोघं रात्री आलतो नाही का. याला विचारतो इकडे याचं काय आहे, याला काही माहित नाही. तर आम्हाला माहिती इकडे वाळलेला धबधबा आहे, म्हणजे वाळल्याला आता वाळला तो सुकला एकदम नाही का आपल्या भाषेत <laughs> सुकला, कारण आता उन्हाळा लागलाय ना, पाऊस नाही.
म्हणजे आता उन्हाळा असल्यामुळे त्याला पाणी नाही त्याला.
आणि या बाई इकडूनच तुम्हाला दाखवतो बा, हा किल्ला कशासाठी बनवला होता की काडच्या घाटावर आहे ना नजर ठेवण्यासाठी बनवला होता निजामशाहीच्या काळात. म्हणजे निजामशाहीचे एक वास्तुकलेचा नमुना आहे. इथे सिद्धिविनायक मंदिर आहे मस्तपैकी. आपण आता किल्ल्याच्या पायथ्याशी जाऊ, तुम्हाला दाखवतो. अयो काय सूर्योदय बघा.
अरे रस्ता कुठून इकडून
आजची नवनवीन सकाळ मस्त उन्हाळ्याची. आणि याच ठिकाणी इकडे वाळलेला धबधबा आहे. गंगाजल आहे, गंगाजल.
कुठं चाललेले?
जय श्रीराम. आपल्याला कमानीच्या आतमध्ये आल्यावर ना एक पाटी दिसती, त्या पाटीवर लिहिलेलं आहे आपल्याला गोरक्षनाथ गडाकडे जाण्याचा रस्ता आहे हा. तिथंच आपल्याला राईट साईडला जायचं आहे, त्याच्यात आपल्याला किल्ल्याच्या पायथ्याशी जायला लागेल रस्ता आहे. सरळ जायचं गोरक्षनाथ गडाकडं, आणि इकडे जर गेलं तर आपला मांजर सुम्भा किल्ला. कुठं जाऊ आपण गोरक्षनाथ गडाकडे जातो ना, त्याच्याच राईट साईडला आपल्याला इकडे मांजर सुंभा गड आहे, आपल्याला तिथं वळायचं आहे. म्हणजे आपल्याला आता गोरक्षनाथ गडाकडे नाही तर मांजर सुंभा किल्ल्याकडे जायचं आहे. असा कसा रे
तिकडून
तिकडून मग पाटी अशी दाखवली का जसं काय इकडे नाही का, <laughs> त्या पाटीवर असं लेफ्ट साईड म्हणलं इकडं कुठं किल्ला आहे, गडाकडे जायला तोच रस्ता ना गोरक्षनाथाकडं.
पाठीचा आरो इकडे दाखवलेलं
हा चालते, असं झालंय आमचं.
चुकीचा दाखवायला लागला.
हे बाई याला विचारू आपण रस्ता रस्ता कुठं जायला किल्ल्याकडं,
अरे वरती जायला जागा कुठून आहे माहिती आहे?
पुढं
किल्ल्यावर.
किल्ल्याकडे जायला रस्ता कुठे?
मग गाडीवर नाही जात.
हा पण गाडी नाही जाऊ दे, तिथपर्यंत जात असेल ना पायथ्याशी चालते. तू काय करतोय?
चालेल, thank you.
कपडे धुवायला चालला? ते आम्ही फसलो. तो जातोय मशानभूमीचा रस्ता, परत इकडचा रस्ता आहे ना तो जातोय गडाकडं. आणि तुम्हाला दिसत असेल तो वर गड आणि खाली आम्ही, खाली आम्हीच. <laughs> आता सध्या सकाळ सकाळी मला वाटतंय कुणीच नाही आलेले आणि आम्ही आणि आम्हीच आहे. म्हणून ना अशा ठिकाणी लय मजा येते. फक्त तुम्ही ना उन्हाळ्या दिवसात आहे ना सकाळी सकाळी ट्रॅक करायचा, एक नंबर वाटतंय. आता आम्हाला फक्त पंधरा मिनिटाचाच रस्ता आहे, पंधरा मिनिटाच्या रस्त्यामध्ये डायरेक्ट वर जाणार आहे. काय प्रयत्न करू, जिथपर्यंत गाडी जाणार आहे तिथपर्यंत नेऊ. सध्या ऑफरोडिंग चालू झाली आमच्या. <laughs> मग आता बॅगेतून मस्तपैकी टोपी काढली, घालून दाखवतो तुम्हाला, भारी दिसतोय ना. <laughs> मग आता याला पण एक टोपी दिली, तुम्ही बघा माया पहिली टोपी म्हणजे याला अशी दिली का, अरे काय टोपी घालतोय नीट घाल की.
हो, खूप छान दिसतोय.
हे आहे काय टोपी पण घालताय ना त्यांना. सकाळी सकाळी आपण आलोय गडाच्या पायथ्याच्या, आम्ही एकदम म्हणजे पायथ्यालाच आलोय. इथं गाडी लावली, गाडी काय वर जात नाही, रस्ता तसा नाही मित्रांनो. तर आता आहे ना त्या साईडनं सूर्य आहे, तुम्हाला काय सूर्य दिसणार नाही, त्याच्यामुळे ना आपल्याला चढायला का सूर्यच नाही आहे. चला मग दोन रस्ते मस्त चढायला लागली. बॅग आम्ही खाली न ठेवताय ना डायरेक्ट वर ठेवली. आमचं एक बाचकं आहे, रात्री बांधून दिलं तर घरच्यांनी, म्हणजे सकाळी सकाळी बांधून दिलंय. त्यात काय दिलंय, जागरण गोंधळाची जरा बुंदी आहे आणि जागरण गोंधळाचा प्रसाद पण आहे आणि घरचे बटाटे पण आहे. म्हणजे एवढं आम्ही घेऊन चाललोय. आणि आमच्या बॅगेत जरा आमचं सामान असल्यामुळे आम्ही बॅग सोबत चालवली, त्यासोबत बाटली पण आहे. पण काय म्हणता तुम्ही, पंधरा मिनिटाच्या ट्रॅकनं आम्ही आलोय. हे बघा दिसला का, एवढ्या जवळ आहे, त्यामुळे काही काळजी नाही. एवढा सोप्या श्रेणीमध्ये मोडतो हा किल्ला. वर गेलो तुम्हाला बघत दाखवतोच किती भारी. पडायचे चान्सेस खूप आहे. बाबा बाबा हा तिथून जरा ॲडव्हेंचर पॅच आहे. <laughs>
पण जा.
एकदम नाईन्टी डिग्रीमध्ये चढायचे. इथे काय आता रोपची साह्य बिय गरज नाही, पूर्णपणे हा कडा आहे, मस्त चढायचे. आता इकडं पाय ठेवून इकडं पाय ठेवून आपण वर चढू. हा, आपण गडावर पोहोचलेलो आहे. तुम्हाला गडाचा मेन इंटरेस्ट दिसत असेल, सूर्य तिकडून असल्यामुळे ना तुम्हाला इकडून जरा अंधार अंधार दिसत असेल. याच गडाकडून आपल्याला वर जायचंय. चल अबा इथून चढू आपण. ओ और या <laughs> नुसते आवाजच निघून राहिले. पंधरा मिनिटाचा किल्ला आहे आणि एवढा थकले, थकणारच आता. बरेच दिवस झाले गड किल्ल्यावर गेलो नाही, गड किल्ल्याशिवाय राहत नाही. हा हा बघा तुम्ही जा पुढं. हा किल्ल्याचा आहे ना महादरवाजा आहे. अबा इथे एक मोठी देवळी आहे, इथं हा महादरवाजा आणि इथे एक मोठी देवळी आहे. पूर्णपणे ना हा किल्ला सध्या एवढंच राहिलेलं आहे त्याचं सध्या बाकीचं. आपण पुढं जाऊन बघू अजून काय काय याच्यावर. एकदम मस्त असा हा किल्ला. इकडून बघा प्रकाश येण्यासाठी ना हा ना एकदम खिडक्या केलेल्या आहे पाच सहा, एकदम भारी. आता सगळेजण आहे ना फक्त एवढ्या चित्रावर आहे ना सध्या लक्ष आहे लोकांचं. कुठे अशी जुनी वास्तुकला दिसली का नाही तिथं फक्त आपण काहीतरी नाव करून ठेवायचं, काहीतरी लिहून ठेवायचं. सध्या एवढा भारी हा वास्तुकलेचा नमुना शिल्लक राहिलेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येकाने कोण किंग टाकते, कोण काय टाकते. बघा तुम्ही असं नाव करून काय होत नसतंय. काय होतं, आपली जुनी वस्तू आपल्याला जपायची असती, ती आपण जपत नाही, त्याच्यावर आपल्याला काही काम पण करता येत नाही ना, आपण हे खराब पण करू नका, नाही का. असा लेख या, या ठिकाणी लिहिलेला आहे. त्यामुळं तेच सांगत होतो आता की आपल्या काही वस्तू जपल्या पाहिजे आपण. बघा तुम्ही इथून काय भारी दृश्य दिसतंय. इकडं पूर्णपणे खाई आहे पुढं खाली. आणि आता नाही ह्याच महाद्वाराच्या एंट्रन्स आपण आलो नाही सगळं बघितल्यानंतर याच ठिकाणावरून आपल्याला याच्या वर जाण्यासाठी एक रस्ता मिळतो. आपण आता तिथं जाऊ नाही का, चला.
पळत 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 जाऊ. आहा, काय भारी दृश्य आहे. आणि आता आपण पूर्णपणे ना त्या इमारतीच्या आपण वर आलेलो आहे एकदम टोकावर. एकदम भारी असं वाटतं आपल्याला. किल्ल्यावर चढताना खूप त्रास होतो, पण ज्यावेळेस तो त्रास सहन केल्यानंतर आहे ना, या वर आल्यानंतर जो आनंद भेटतो ना तो खटच खरंच कुठंच नाही. आता बघा मागे जी इमारत पडलेली इमारत तुम्हाला दिसते आणि इकडून आमचा आमचे आपले सूर्यदेवता डोकवतंय. सकाळ सकाळ झाली, सकाळचे वाजले किती, चेक कर लवकर.
साडेसात.
हा साडेसात वाजले फक्त. आणि साडेसात वाजता आम्ही ह्या किल्ल्यावर आलेलो आहे. एकदम भारी असा किल्ला आहे. या किल्ल्यावर आहे ना सध्या स्थितीला सगळं लाल लाल दगड दिसतात बघा. या किल्ल्यावर जसं काय ना पूर्णपणे लाल दगडानं, म्हणजे असं बोललं जातं की या ठिकाणी राजस्थानवरून दगड आणले होते बनवायला. म्हणजे विचार करा किती लांबून आणले होते. बघा इथं कसं बनवून ठेवले, म्हणजे काय भारी इमारत होती त्यावेळेस. बघा ना अजून पण सुद्धा आहे तशीच आहे. आपण आता पूर्णपणे म्हणजे किल्ल्याच्या एकदम बाले किल्ल्यावर म्हणजे बाले टोकावर आलेलो आता सध्या स्थितीला. सध्या इथं दोन का तीन मजली हे महल बांधलं होतं ते मग आले. आणि त्याच्या शेजारी इथं एक पाण्याचं तळ आहे, म्हणजे बांधलेलं तळ आहे पाणी साठ्यासाठी. एकदम मला हत्ती तलाव म्हणते. मोठी जी विहीर पण आहे त्या साईडनं आपण बघू शकतो, दाखवतो तुम्हाला मी. आता सध्या ही इमारत फार जुन्या काळापासून आहे, म्हणजे एवढा काही जे शिल्लक राहिलेलं आहे ते आपण बघू शकतो. या किल्ल्याच्या बांधकामासाठी ना पूर्ण लाल दगड आहे, तो तुम्हाला दाखवतो कसा आहे. चला हे बघा, हे बा, हे जो लाल कलर आहे तुम्हाला कॅमेरा स्पष्टपणे दिसतो का नाही, पण तुम्हाला ह्या दगडात आणि ह्या दगडात फरक तर कळणार ना. हा मग ह्यो जो आपला दगड आहे आणि हा वाटतंय राजस्थानवरून आणलेला आहे. तर तुम्ही बघा अजून खाली पूर्णपणे ना काही झालेलं नाही आहे. आपल्या कोब्यापेक्षा तर काही पटीनं भारी. इमारतीच्या साईड आहे ना थोडं पुढं आलं तिकडे काय आहे बघू आपण. सध्या खाली जायला रस्ता कोणी कोणी काय माहिती. हा आहे सापडला. ओ म्हणजे इथं भट भरपूर मोठी इमारत होती बरं का. आता इथं आतमध्ये सुद्धा आहे ना कोण आहे आपण बघू.
पूर्णपणे या ठिकाणी ना कोणीच नाही सध्या, फक्त ती ज्यावेळेस पहिल्या खोल्या असणार आहे. आणि इथं बघा हा नमुना, इथं हे छिद्र फक्त हवा येण्यासाठी वाटतं, त्या काळी बंद असेल, पण सध्या आता तिथून पाणी पडेल खाली. इथं पण तसंच आहे छोटस. <laughs> आणि याला खिडक्या भरपूर आहे, दरवाजे कमी आणि खिडक्या जास्त आहे, काय माहिती का बरं. आणि देवळ्या पण मशालीसाठी ह्या देवळ्या होत्या, ह्या देवळ्या, ही पण एक देवळी मशालीसाठी म्हणजे त्यावेळेस होती. आणि इकडं काहीतरी चोर रस्ता होता, काहीतरी गुफा होती, खड्डा होता, आता तो सध्या बुजलेला आहे नाही का. आणि इकडं सुद्धा माझ्या मते न्हाणी होती का आंघोळ करण्यासाठी किंवा असं काय असेल त्या टाईप दिसतंय आपल्याला इथं, पण दुसरं पण असू शकतं काहीतरी नाही का. आता या ठिकाणी दरवाजा होता वाटतं किंवा पडलंय काहीतरी. नक्षीकाम बघा तुम्ही, एकदम भारी असं नक्षीकाम केलेलं होतं त्या काळात पण, एकदम असं नाही का कमळाच्या फुलासारखं बनवलेलं आहे, भारी काम नक्षीचं. <laughs> चला आता जाऊया बाहेर. मला वाटतं तुझा मगाशी रस्ता बुजवला होता का, तो इकडून साईडने निघत असणार आहे. हे बघ इथं बघा, या ठिकाणी पण एक छोटीशी खोली आहे आणि त्या ठिकाणी मुंग्यांनी घर केलेलं आहे, म्हणजे मुंग्या सोडून दुसरं कोणी केलं असणार आहे, पण <laughs> कोपऱ्यात घर आहे. इथं देवळी आहे, वर अशी मस्त देवळी आहे. अजून सुद्धा हे बांधकाम ना जसंच तसं आहे, मातीचा लेप लावलेला, पूर्ण चुना वापरलेला आहे, माती पण नाही. हे बघा हा जो पूर्ण चुना आहे, पूर्ण चुन्या त्याचं ना प्लॅस्टर केलेलं होतं, म्हणजे आतून दगड आणि दगडी बांधकामावरून हा चुनाचं बांधकाम, म्हणजे बघा आतून एकदम थंडावासाठी हे चुन्याचं बांधकाम केलं होतं त्यावेळेस. हे पूर्ण माल आहे ना, असं बोललं जातं की त्यावेळेस दोन मजली होतं, दोन मजली का तीन मजली आहे, मला तर तीन मजली दिसतंय, कारण मध्ये एक आपल्याला वासा दिसतोय. आता हे सध्या पडण्याची अवस्था आहे, कधी पण पडू शकतं, त्यामुळे जास्त ना या ठिकाणी कधीच थांबायचं नाही, है का नाही. हे कशासाठी आहे, इथं हत्ती मोठी नाही तर पाणी ओढलं जात होतं, म्हणजे हत्तीत मोठ होती, मग ते मला माहित नाही जास्त करून, पण इथं या हत्ती मोठीचं तुम्हाला सगळं काही दिसतंय बघा, इथं पण आणि तिथं पण. आणि इकडं खाली गेल्यानंतर तुम्हाला तिकडे ना, आपण त्या तिथून खाली जाऊ, तुम्हाला खालून ते पाण्याच्या टाक्या वगैरे दाखवतो, लय भारी टाक्या आहे अशा पूर्णपणे त्या काळी पाण्याचा सिस्टम कसा केला होता तुम्हाला दाखवतो. आणि इथं हत्ती मोठी इथं होती आणि ते पाण्याचं तळं होतं बघा. मग तुम्ही आता हे माल बघितलंय ना, मालाचे थोडंसं इकडं मागं आल्यानंतर आहे ना आपल्याला हे झाड दिसतं. या झाडाच्याच ठिकाणी काही औषध अजून शिल्लक आहे. आणि खाली गेल्यानंतर इथून थोड्याशा पायऱ्या खाली उतरायला, खाली गेल्यानंतर आपण तो बुरुज बघूया. सेपरेट असा बुरुज बांधलेला आहे. ते बुरुज कशासाठी आहे आपण बघू. चला बघा इथं छोटासा वास्तुकलेचा नमुना म्हणजे अजून शिल्लक राहिलेले. बघा इकडं तटबंदी, पाण्याची टाकीची तटबंदी, इकडे ही तटबंदी, आणि हे अजून काय काय माहित नाही कशासाठी होतं, पण इथं छान होतं. या बुरुजाच्या खाली ना जाण्यासाठी रस्ता आहे आणि खाली पण छोटंसं काय बनवलेलं आहे भारी, ते आपण बघू जाऊन. हे देवळीतून लय थंड हवा येते. हो एक नंबर. आतमध्ये पूर्ण अंधार आहे, आवाज पण घुमतोय, पण आतमध्ये आल्यानंतर असं वाटतं इथं पण छोटासा माल होता काय काय नाही. म्हणजे इथं बनवलंच लय भारी. बघा तुम्ही, हा बुरुजाच्या खाली आलोय, वाटत पण नाही असं, खालून वरून असं वाटत इथं फक्त बुरुज असं बांधलेलं आहे काहीतरी. पण ज्यावेळेस आपण खाली येतो ना त्यावेळेस आपल्याला कळतं इथं आपण जो एंट्रन्स म्हणजे आपल्याला ज्या मेन गेटमधून आपण आलो मेन महादरवाज्यावरून, तर महादरवाज्यातून आल्यानंतर आपल्याला तिथं आपल्याला तसा नमुना बघायला भेटला होता. तसंच याच ठिकाणी हा नमुना शिल्लक आहे. म्हणजे आपण हा आता आपण बघू शकतो, तसंच आहे, तीच वास्तुकला, एक नंबर. इथून पूर्ण वांबोरी गाव दिसतं, तिकडं वांबोरी गाव आहे, चमकत असं ना उन्हामुळं. आणि हो या ठिकाणी गेलो डाय खाली जाईन का देवा, लक्ष देऊन चला, डायरेक्ट खड्डा आहे, डायरेक्ट खालीच. म्हणजे इथून खाली पण लक्ष देत होतं माणसं बघा. म्हणजे हे असं ठिकाण होतं का काय माहिती. या ठिकाणी एक बुरुज आहे, हे बुरुजापासून आपल्याला ना इथून खाली जाता येतं पाण्याच्या टाक्यांकडे लक्ष द्यायला. म्हणजे जाऊ आपण इथं. बघा तुम्ही किती भारी, एकदम नाईन्टी डिग्रीच्या बाहेर आहे. आता हे पूर्ण पण दगड ढासायला लागले. वर बघा तुम्ही बुरुज बांधलेला दिसतोय तुम्हाला, कडा बांधलेला आहे आपले, हे अजून तटबंदी शिल्लक आहे. आणि आपण आता या ठिकाणाहून खाली आलोय. चला जाऊया खाली. काय माहिती का, अपरिचित किल्ला असल्यामुळे ना या ठिकाणी जास्त कोणी येत नाही. आता आपण खाली जाऊन बघू, खाली तर कोणी येतच नसन. आपण गाडी लावली त्या साईडना आणि चाललोय ह्या साईडना. ओ आपल्या या ठिकाणी कडाकडान जपून जायचं, कडाकडान जायला रस्ता आहे. आपण तिकडे पाण्याच्या टाक्या बघणार आहे. चला मग, मस्त जायला रस्ता आहे. पूर्णपणे खाली खोल आहे, छोटासा रस्ता आहे इकडून यायला एकदम. त्यामुळे इथं थोडीशी जागा आहे धरायला, लय जपून जपून यायला लागते. खाली खोल असं काय काय माहिती खड्डा आहे लय, पाणी पण लय खोल आहे. सध्या शेवाळ आलेलं आहे त्याला एकदम. टाक्यांच्या कडाकडाने आपण जाऊ, भरपूर टाके आहे या ठिकाणी बघ. आणि हे पूर्ण वर काय माहिती का आपल्या छोट्याशा कॅमेराची ना बॅटरी जरा आहे का डाऊन झाली, आपण दुसरी बॅटरी टाकू. त्या ठिकाणी आपण होतो वर बुरुजावर, तिथून आपण बघत होतो खाली पूर्णपणे एवढं मोठं किती खोल आहे खाली. आणि कसं बनवलं असं बघा त्या दृष्टिकोनात. या ठिकाणी पण पाण्याचे टाके भरपूर, थोडं बघून बघून जायचं, नाही तर ह्या साईडनं ना पूर्ण अशी खोल दरी आहे आणि ह्या साईडनं पाण्याचे टाके आहे आणि वर दिसतोय तुम्हाला तो किल्ला. तर एकदम जपून जपून जायचं, पाण्याच्या टाकीच्या कठाडा कठाडांना एकदम पुढं पुढं जायला लागत बाबा. पडलो का भीती वाटती ना, किती खोल आहे ते मागं. आणि इथं पाण्याची टाकी खाली खोल आहे पूर्ण. हे बघा पूर्णपणे आतमध्ये करून आहे ना टाक्या बनवले, म्हणजे झाकण पण आहे अर्ध आणि अर्ध्या उघड्या पण आहे. गुफा टाईप आहे एकदम गुफा आहे मध्ये, आणि त्यांच्यामध्ये पाणी साचलंय बघा. या कपाऱ्या कशासाठी बनले बनवले असं माहित नाही, बांधून अबा इथं त्या टायमाला हे पिल्लर उभे केले भले भले मोठाले, दोन्ही साईडला दोन पिल्लर आहे. हा किडा लय वाजवतो बघा रात्री ते नाही का, हा आवाज मी काढला, हा किड्याचा नाही, म्हणजे हा असा वाजतो रात्री. <laughs> बघा एवढा मोठी गुफा आहे मधी आणि त्या गुफेत पाणी साचले.
मित्रांनो, इकडे खूप पाण्याच्या टाक्या आहेत आणि त्यामध्ये पाणी साठलेलं आहे. तर जुन्या काळामध्ये पाण्याची खूप म्हणजे व्यवस्था चांगली केली होती त्यांनी.
इकडे गुफा मध्ये इथून जाय मध्ये. आम्ही आता वर चढलो होतो एका ठिकाणावरून, आता उतरायचंय दुसऱ्या ठिकाणावरून. तर असं वाटत इथून थोडं थोडं खाली उतरत जावा.
येऊ दे रे भाऊ, लय पुढे गेला भाऊ. तर आपला पूर्ण गड बघून झालाय. आता आपण आता गाडीच्या रस्त्यानं दिस निघालोय. तर तुम्ही आपल्याला इकडं परत वर जायची गरज नाही आली, कारण ह्या साईडनं आपण खाली उतरत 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 जाऊ आणि गोरक्षनाथ गड बाहू पाहू. हे बा तिकडं असं गोरक्षनाथ गड आहे, पुन्हा त्याचं दर्शन करू. चला खाली धर कॅमेरा इकडं हात ठेवला म्हणजे थांब रे थांब. चपला इथं.